कीर्तन झाल्यावर काही म्हणणार नाही. आणि त्याला जर काहीच नसतं केलं तर ते म्हणलं असतं हे कुठून आणलं होतं. एक नक्कीच जीवना वेगळे मासोळी काहीच नाही, जीवनच नाही. तसं माणसात माणसं आहे त्याचं जीवन आहे, आणि जे माणसातच नाही त्याचं पाण्यातल्या माशासारखं आहे. विठाला विठाला विठाला. आता बऱ्याच आई तिथं, आई घरात सून नाही, समाधान आहे का? आई मुलं दोन आहेत घरात आणि सून एक बी नाही, समाधान आहे का? आ आहे का नाही? बरं आल्यावर आता लय अवघड आहे. हे म्हणतात आल्यावर बी समाधान. जोपर्यंत नाही तोपर्यंत, आणि एकदा असं ते बंद करून टाकायचं, जोपर्यंत नाहीये तोपर्यंत त्याची किंमत आहे. उच्च लोकांनी ऐकायचं, हे दुसरं कोणी ऐकायचं नाही. चौखोबाना मंदिराच्या स्पर्श सुद्धा करायचा नाही, पण चौखोबाना मंदिराच्या दाराच्या बाहेर मेलेले कुत्रे जनावर ओढायचे नेऊन गाडायचे कुणी, पण चौखोबाना मंदिरात नाही यायचं. आणि चौखोबाला इच्छा जरी असली देवाला पाणी घालायची की स्पर्श नाही करायचा. कोणी करायचा नाही स्पर्श? चौखोबाने. पण उलट झालं, चौखोबाच म्हणले रात्री आमच्या घरी देव आलते आणि हे देवानं घातलं हा कुणाच्या कळेल? चौखोबाच्या. बडवे म्हणले येडस का तू, आयुष्य गेलं आमचं की आम्ही देवाला आयुष्यभर झाला आंघोळी घालतोय, पण देव आमच्या स्वप्नात नाही आला आणि तुझ्या घरी आला. ते म्हणले अहो हे देवानं दिलंय मला, चोरीचा आळा आला. याचं उत्तर कळलं का? देव पाहावयाशी गेलो तेथे देवाची होऊन. तुम्ही जोपर्यंत ईश्वर होत नाही, तुम्ही स्वतः झालं पाहिजे. त्याला सुंदर आहे, झाड कधी कुणाला द्वेष करीत नाही, झाड नदी कधी कुणाचा द्वेष करीत नाही, पाऊस कधी कुणाचा द्वेष करीत नाही. म्हणजे निसर्ग. एखाद्याला जर डोळा कमी दिला तर म्हणावं माझ्यावर देव कोपला, एखाद्याला एक हात पांढरा आला तर म्हणावं माझ्यावर देव कोपला. पण सगळं सुंदर दिलं तरी देव लोक म्हणते देवानं मला काय दिलं तुला? त्याला अभंग आहे, त्रिंद्रिय हात पाय कान मुख म्हणून कैलासवासी निर्गुण आई सोपानरावजी खडके, आमच्या आजी, आमच्या भावकीत, म्हणजे मला सुद्धा माहित नव्हतं खडके एक आस्था आहेत म्हणून. आणि सगळ्यात महत्वाचं, सगळ्यात विनंती करतो, खडके परिवारामधली जी माता आहे, प्रत्येक मातेला जावं लागतं, प्रत्येक पुरुषाला जावं लागतं, पण ध्यानात ठेवा, जाताना समाधानानं जाणं वेगळं. मी परवा गेलो कीर्तनाला, माझं कीर्तन होतं, दोन्ही नवरा बायकोमध्ये अंतर किती पडावं माहिती, तीन तासाचा. म्हातारा मेलं म्हणून ती कोपऱ्यात नव्हती तर बसविलं भिंतीला, सगळे पाहुणे रावळे आमंत्रण दिलं, निघाले सगळे. कुणाला पंधरा मिनिटात, कोण एक तासात, सगळे येईपर्यंत ते निघाले. लातूरच्या पुढं होळी नावाचं गाव आहे, परवा थोडस श्राद्ध झालं त्यांचं. एक सुंदर आहे, माणसाच्या मनात इच्छा पाहिजे. हे तुम्हाला मरण मरणाची इच्छा आहे, फक्त तुमची इच्छा थोडी वेगळी. आमच्या मंडळीनं ती पत्रिका बघितल्यावर तिच्या डोक्यात आलंय सारखंच, मी तुमच्याच अगोदर जाणार. काय असते काय कळत नाही. ती त्या दिवशी म्हणत होती, नाही नाही नाही, मी एक का होईना दिवस तुमच्या अगोदर. आता मी जेवत होतो, आमचं पोरग म्हणलं मम्मी जेवत होती? नाही नाही म्हणले मी एक का होईना दिवस अगोदर. ते आमचं कारखाने आगाव होते, म्हणलं मम्मी आजच आहे. तुमची इच्छा आहे का नाही कुंकासहित मरण असं वाटतं का नाही तुम्हाला? वाटतं ना? हा बरं, तुम्ही कुंकासहित गेला, आमचं काय? आपली पत्नी सुद्धा स्वार्थी, तिला कुंकासहित असं वाटतं. पण एक ध्यानात ठेवा, कुंकू.